आणि अ, एकच मागणी आहे की इम्तियाज जलील हे सातत्याने अ, ब- आंबेडकर अनुयायांच्या विरोधात वादग्रस्त विधान करतात. त्यांच्या अ, मनामध्ये आंबेडकर अनुयायांबद्दल जो काही आकस आहे त्याच्या त्याच्या त्याच्यामुळे हे काही हे जे काही वादग्रस्त विधान आहे ते इम्तियाज जलील सातत्याने करतात आणि त्यामुळे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. इम्तियाज जलील यांनी केलेल्या वादग्रस्त विधानाच्या अ, पार्श्वभूमीवर अ, ब- जे काही आंबेडकर अनुयायांच्या वतीने ॲट्रॉसिटीचा गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. मात्र त्या प्रकरणामध्ये त्यांना अद्यापर्यंत अटक झालेली नाही. त्यामुळे अ, जे काही गुन्हा दाखल झालाय त्या गुन्ह्याच्या अ, अनुषंगाने त्यां- त्यांना अटक झाली पाहिजे अशी मागणी या आंबेडकर अनुयायांच्या वतीने करण्यात येत आहे. अ, जे काही आंबेडकर अनुयायांनी गुन्हा दाखल केला होता त्यामध्ये संजय शिरसाट यांचा जो काही अ, ब- घोटाळा उघडकीस आल्याचा अ, प्रकार घडला होता. इम्तियाज जलील यांनी या संदर्भात पुरावे दिले होते आणि या यामध्ये अ, जो काही पुरावा एका अ, जमिनीचा पुरावा दाखवत असताना त्यांनी त्याच्यामध्ये अ, हरिजन शब्द वापरला होता, जो हरिजन शब्द वापरण्यास अ, कोर्टाने मनाई घातली आहे, ज्याच्यावर ब- बोलण्यास ते तो शब्द वापरण्यास कोर्टाने बंदी घातलेली असताना अ, स्वतः इम्तियाज जलील यांनी हा शब्द सात वेळा पत्रकार परिषदेमध्ये वापरला आणि त्याच्याच अनुषंगाने ही जी काही मोर्चा आता सध्या अ, छत्रपती संभाजीनगरमध्ये काढण्यात येत आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो सर्वपक्षीय आंबेडकर अनुयायी या मोर्चामध्ये सहभागी झालेत आणि या मोर्चाला आता विराट स्वरूप प्राप्त झालंय. अ, क्रांती चौकापासून सुरू झालेला हा मोर्चा आता अ, पुढे मार्गस्थ होतोय. प्रत्येक अ, ब- तरुणाच्या आणि अ, महिलांच्या हातामध्ये अ, निळा झेंडा आणि या झेंडा घेऊन निघालेल्या या मोर्चेकरांच्या माध्यमातून इम्तियाज जलील यांच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी केली जात आहे. आपण बघू शकतो या मोर्चामध्ये अ, जे काही अ, म- बौद्ध धम्माचे भिक्षू आहेत, अ, जे भंतेजी आहेत ते देखील यामध्ये सहभागी झालेत आणि हा मोर्चा आता पुढे पुढे मार्गस्थ होताना आपल्याला पाहायला मिळतोय. या मोर्चाचं विराट स्वरूप पाहता पोलिसांनी देखील अ, तगडा बंदोबस्त लावला होता आणि या ठिकाणी पोलिसांच्या या बंदोबस्तामध्ये हा मोर्चा मार्गस्थ होतोय. आपण बघू शकतो या मोर्चामध्ये विराट स्वरूप अ, असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आणि या मोर्चेकरांनी प्रत्येकाच्या हातामध्ये जन आक्रोश मोर्चा, त्याचबरोबर इम्तियाज जलील यांचा फोटो अस- फोटो असलेला अ, निषेधाचा पोस्टर घेऊन हे सगळे मोर्चेकरी आता मार्गस्थ होताना पाहायला मिळत आहे. या मोर्चाच्या माध्यमातून आता अ, ज्यावेळेस हा मोर्चाचा समारोप होणार आहे त्या मोर्चाच्या समारोपाच्या वेळी अ, ब- जे काही आंबेडकर अनुयायांचे जे काही अ, नेते आहेत ते भाषण करतील आणि त्या भाषणाच्या दरम्यान अ, काय नेमकं बोललं जातं, काय नेमकी अ, नेत्यांची मतं आहेत हे अ, समजेल. मात्र सध्या हा मोर्चा अ, छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकातून अ, पैठण गेटच्या दिशेने हा मार्गस्थ झालाय आणि या ठिकाणी या मोर्चेकऱ्यांच्या माध्यमातून अ, इम्तियाज जलील यांच्या विरोधात अ, जोरदार घोषणाबाजी केली जात आहे. आपण बघू शकतो या दृश्यांमध्ये जे काही मोर्चेकरी आहेत ते सहभागी झालेत आणि या मोर्चेकऱ्यांच्या वतीने इम्तियाज जलील यांच्या विरोधात अ, जोरदार घोषणाबाजी केली जात आहे. यामध्ये महिलांचा देखील मोठ्या प्रमाणात समावेश आहे. तरुण मंडळी देखील या ठिकाणी सहभागी झालेत आणि अ, या मोर्चामध्ये अ, सध्या आता मोठ्या संख्येने जे नागरिक आहेत ते सहभागी झालेत आणि या ठिकाणी या मोर्चेकरांची एकच मागणी आहे की मोर्चामध्ये जे काही सहभागी झालेले लोक आहेत त्यांचा त्यां- त्यांना त्यांची मागणी एकच आहे की अटक अ, करावी आणि इम्तियाज जलील यांनी जे काही वादग्रस्त विधान केलं होतं त्या प्रकरणामध्ये त्यांना अटक करावी अशी मागणी या मोर्चेकऱ्यांच्या माध्यमातून केली जात आहे. आपण बघू शकतो या मोर्चाने विराट स्वरूप प्राप्त केलंय. अ, प- या अ, विराट मोर्चाच्या अनुषंगाने पोलिसांनी देखील अ, खबरदारी बाळग- बाळगली आहे आणि या विराट अ, मोर्चाला आता अ, प- पुढे पुढे मार्गस्थ होताना आपल्याला पाहायला मिळतोय. छत्रपती संभाजीनगर शहरातून सुरू झालेला अ, क्रांती चौकातून सुरू झालेला हा मोर्चा आता अ, जे काय पैठण गेट अ, पैठण गेटच्या मार्गाने गुलमंडीकडे जाणार आहे. गुलमंडीतून तो मोर्चा अ, खडकेश्वरकडे जाणार आहे. खडकेश्वर मधून तो मोर्चा पैठण गेटच्या दिशेने मार्गस्थ होणार आहे. या मोर्चामध्ये सर्वपक्षीय म- जे काही नेते आहेत ते सहभागी झाले आहेत. इम्तियाज जलील यांच्या विरोधात हा मोर्चा असल्याने या म- मोर्चामध्ये आता सर्वपक्षीय नेते सहभागी झाले आहेत. या मोर्चेकऱ्यांच्या प्रत्येकाच्या गळ्यामध्ये अ, एक निळा रुमाल आहे, हातामध्ये अ, निळा झेंडा आहे, त्याचबरोबर पिवळा झेंडा असलेले देखील अ, बा- समाज बांधव या मोर्चामध्ये सहभागी झालेत आणि हा मोर्चा आता अ, मार्गस्थ होताना आपल्याला पाहायला मिळतोय. सकाळपासूनच क्रांती चौकामध्ये या मोर्चेकऱ्यांनी गर्दी करायला सुरुवात केली होती आणि कुठलाही अनुचित प्रकार करू- घडू नये अ, या त्या दृष्टीने त्या दृष्टीने अ, पोलिसांनी देखील खबरदारी बाळगली होती आणि आता या मोर्चाला अ, पुढे पुढे मार्गस्थ होताना आपण बघू शकतो. दृश्यांमध्ये विराट स्वरूप या मोर्चाचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि इम्तियाज जलील यांनी जे काही वादग्रस्त विधान केलं होतं त्याच्या विरोधात हा मोर्चा आपल्याला अ, असल्याचं पाहायला मिळतंय. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुरू झालेल्या मोर्चामध्ये अ, सकाळपासूनच इम्तियाज जलील यांच्या विरोधात अ, जे काही आंबेडकर अनुयायी आहेत ते अ, विधानं करतायत, कारण की त्यांनी जे काही वादग्रस्त विधान केलं होतं त्यामुळे आंबेडकर अनुयायी मोठ्या संख्येने नाराज झालेत आणि आंबेडकर अनुयायांबद्दल जो काही अ, द्वेष इम्तियाज जलील यांच्या मनामध्ये आहे अ, त्या द्वेषापोटी इम्तियाज जलील सातत्याने आंबेडकर समाजाबद्दल अ, वादग्रस्त विधान करतात असं मत अनेक मोर्चेकऱ्यांनी अ, म- महाराष्ट्र टाइम्सशी बोलताना सांगितलंय. आणि यावेळी आपण बघू शकतो हा मोर्चा आता सध्या अ, पैठण गेटच्या दिशेने आलाय आणि या ठिकाणी पैठण गेट येथे अ, जे काही नेते आहेत ते अ, या मा- मोर्चाला संबोधित करतायत. हा मोर्चा हळूहळू पुढे जातोय. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांच्या वतीने अ, जी काही ती खबरदारी बाळगण्यात येते आणि हा मोर्चा पोलिसांच्या बंदोबस्तामध्ये पुढे पुढे जाताना आपल्याला पाहायला मिळतोय. या मोर्चामध्ये लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिक सहभागी झाले आहेत. अ, आंबेडकर अनुयायांबद्दल जे काही वादग्रस्त विधान केलं होतं त्यामुळे अ, आंबेडकर अनुयायांमध्ये मोठी नाराजी होती. अ, क-